बोंबील
बोंबील फ्राय.
केवढी खुश झाली आहे ती.
टंगा टंगा.
काय काय काय?
हम्म.
अरे रे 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 रे, इधर बाहर लग गया, उड़ गया.
अरे बाहेर चल पेटा.
अरे रे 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 रे, अरे बाहेर उडालं हे. ढकला मध्ये ढकल.
थांब, देते देते, साईडला थांब. हा, व्हेरी गुड, करते.
ए चम्मच देखो, ये लो ये लो चम्मच.
ए बाप.
हे बघा इथे.
ए बाय बाय.
ए बाई बाई,
चांगलं.
पोरं चढायला लागल्यात कशी बघा, हे बघ कशी चढतात हे.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, चिकन वाजलं, चिकन शिजलं, बोंबील भाजलं.
बाबू, मला बाबू पाहिजे.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आणि बघा आज एक नवीन मेंबर आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि हिला असं माझ्या खांद्यावरती झोपायचंय. खारुताईचं पिल्लू आहे हे बघा. आम्ही आता आलेलो आहोत पडघ्याला. चिंचा पाडायचा आजचा कार्यक्रम आहे आणि आणि आम्ही आज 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 आम्ही शेतामध्ये जेवण करणार आहोत आणि तिथे जेवणार आहोत. तर हिला काही सोडायचं नाहीये मला. प्रणितीच्या हातात होती, प्रणितीने माझ्याकडे दिलं तसं येऊन इथे चिपकली आहे. हे बघा, हे बघा, तुला पाहिजे हातात? ये. जा बाबू दीदीच्याकडे जा, जा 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 दीदीकडे जा.
टेस्टी आहे, खा, चालेल. टेस्टी आहे बाबू, ये ना.
हा जा दीदीच्याकडे जा. हा थांब. चला चला मंडळी शेतावर चला, चिंच पाडायला चला शेतावर.
चला शेतावर चला. चल, वजन आहे ना तो टोप जास्त, सगळंच त्याच्यात टाकले ना टोपात, हा त्यामुळे जास्त वजन लागते.
हा खूप वजन आहे, सगळं त्याच्यातच ठेवलं, त्याच्यामुळे जास्त वजन लागतंय.
चला.
सामान आणून ठेवलेलं आहे सगळं. आता हे बघा, पाण्याची बाटली पण आणलेली आहे घरून, गॅस पण आणलेला आहे. ते बघा ओवीने सुरुवात पण केली आहे. आल्या आल्या बाई आल्या शाळेतल्या, आणि बाईंनी खाऊ आणलेला आहे मुलांसाठी.
हे कुठे मिळालं तुम्हाला?
पकड ना.
मला मला भीती वाटते.
अगं खारुताई आहे, हे बघ हे बघ, काहीच नाही करत. हे बघ हे बघ,
कोणी आणली आहे? मला वाटलं आपल्या शेतावर मिळाली की काय.
प्रणितीने नाही, तू घाबरते, तू गावातली असून.
मला नसते असं मऊ मऊ लागतं म्हणून मला तरी वाटतं.
हे बघ किती छान आहे. बाबू ये इथे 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 चल. प्रणिती आण तो बॉक्स दे, त्याच्यात बसवते. इथे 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 बस बस इथे. जायचंय का बघ तिला? अगं जा.
मला माहिती नाही कशी पाणी चांगली आहे.
अरे तू पाडली म्हणून एकदम गोड आहे. धर, किती गोड आहे ना? हा पेटलाय पेटलाय, दिसत नाहीये.
ठेवू का या?
हा हा पाणी आण त्याच्यातलं, पाणी भरलं का त्याच्यात?
भरलेलं आहे.
आणि ही सगळी चालल्यात बोरं खायला. आहेत का बोरं?
हा माहित नाही असतील.
सुकलेली बोरं आहेत, सांभाळून दे तिला प्रणिती. आणि प्रणिती इथे बघ. आणि ही मोगली, तुम्ही ओळखायची हिला मोगली म्हणून. इथे इथे दाखव ना जरा, किती मोठी झाली बघा. आणि हिला बघा, ही बारकीला पण बघा.
अरे हमकी बहन.
Bye bye.
Bye bye.
आणि इथे चूल पेटवतायत, हे कांदा कापतायत. तू काय बनवलं ग?
हे बटाटी कापलेली बटाटी पाण्यात टाकायला.
कापली बटाटी पाण्यात टाकेल, तिकडे धुवेल त्याच्यामध्ये.
नाही धुतली, धुवून आपण काही पडतात ना.
मी काय म्हणते,
ए सोलू नको ना,
नको सोडू.
हा तेच आता मी पण ते या चिकन मध्ये ना बटाटे सोलून टाकायचीच नाही.
नको नको सोलू नको, मजा निघून जाईल सोललीस तर. हा ऐक ना,
काय माहितीये का, अं, हा
म्हणजे सालासकट टाकायची, विरघळून जातात ना ती.
नको करू कल्याणी, मी करते ह्याच्यावर, पटकन होऊन जाईल.
चिकन मध्ये पण मटन मध्ये सालं काढायचीच नाही, फक्त शाकाहारी भाज्या करतात ना त्याच्यातच काढायची.
थांब मी करते बेटा त्याच्यात.
सुनील, हा यावर्षी नावाला चिंच आहे रे, दिसत पण नाही कुठे चिंच.
त्या साईडला बघ जरा, त्या साईडला एक फांदा वाटतं थोडासा.
दरवर्षी भरलेलं असते पूर्ण.
आम्ही आता इथे पाणी कमी आहे म्हणून नळावर प- तांदूळ आणि चिकन धुवून घेऊन येतो. चला आमचा नळ दाखवते गावातले. चिकन पण धुवून घेऊ दोन तीन पाण्यामध्ये. तांदूळ धुवून झाले तीन पाण्यामध्ये, तर चिकन धुतोय. थोडस टाका. हे असं केल्याने टोप काला नाही होत. का हो काकी?
एकदा जरा तेल तापलं ना का पटापट होईल.
गॅस फास्ट. बापरे, हे तर पूर्ण अख्खा चाललाय.
ए अक्का झाडच आणलंस काय ग?
राहू दे, आता नको टाकू.
हा हे कसं मोठे ना ते पटापट पेटून जाते.
पूर्ण गावाचं जेवण बनवायचंय का? बघ ना एवढं.
आखी आग तिकडनं जाते. आखी केलं जरा लांब सारखा, लांब जा लांब थोडे असं. आग सगळे तुमच्याकडे आली.
अरे रे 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 रे, इधर बाहर लग गया, उड़ गया.
अरे बाहर चल पे डाल मैडम.
अरे रे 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 रे, अरे बाहेर उडालं हे. ढकल ना मध्ये, ढकल
थांबा अंगावर उडेल ना.
ढकल ढकल मध्ये.
अरे तुम क्या कर रहे हो तुम लोग?
ये देखो, हम लोग दो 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 चूल पे डाल रहे हम लोग.
उई बापा रे,
फुल कर.
आमचा मसाला टाक. झालं हे छान शिजलं.
फुल झाला एकदम.
हा, टाक मसाला.
किती टाकलाय?
ओय! काय पळवत सुटते का?
अरे मापा मापाने आणले सगळे.
बापाने आणलेत.
वजन वजन करू.
वजन करून आणलेत.
वजन करून आणलेत का?
हा, मापात पाप नाही.
मापात पाप नाही.
ते जास्त होईल वाटतं.
नाही नाही, बरोबर होईल.
मला पण तेच वाटतंय.
हे जाम तिखट होईल कल्याणी.
हे कल्याणी कमी टाक.
कल्याणी.
आई, मसाला सगळा टाकू ना?
कोल्हापुरी सोलापुरी मिक्स मसाला केलाय तो.
हा, ते स- सगळे मिक्स आहेत याच्यामध्ये. एवढं नाही आहे. हा तीन मसाले आहे त्याच्यामध्ये. आपला हा घरगुती मसाला आहे, कोल्हापुरी मसाला आहे आणि गरम मसाला आहे, म्हणून मी सगळा टाकते.
अच्छा, तीन एकत्र केलेत.
अरे हेडमास्टरला विचार आधी.
आई, हा सगळा टाकायचा आहे.
आई, सगळं टाकू ना?
हो टाक, झणझणीत खाऊया मस्त.
काय बापरे, झळझळीत.
तिखट, नाका तोंडातून पाणी निघायला पाहिजे.
टाक.
हा टाका बाय.
पहिला एक्सपेरिमेंट आईवरच करू, आईला देऊ पहिला टेस्टिंगला.
बापरे, आई तर फुल झळझळीत.
हा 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 हळद टाकली,
सगळं टाकलं ते.
हा, टाकली.
मीठ वगैरे
सगळं टाकलं दिले.
जे आणलं होतं ते सगळं टाकून दिलं त्याच्यात.
कलर किती भारी आलाय.
जाऊ दे जाऊ दे. थोडंसं त्याला वाटण टाकलंय.
हो, टाकलं.
सब टाकलं.
भात पण झालेला आहे.
झाला भात झाला. बस, गॅस आता बारीक एकदम करून ठेव, साफ बारीक.
आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी, ओवी उन्हात आली का ओवीचं काय होते बघा. ओवी दाखव जरा, गाल दाखव, गाल लाल लाल गाल होतात तिचे, लाल लाल.
लाल लाल भडक.
प्रथा हाय कर सगळ्यांना, हाय.
ती बिचारी कोकोला बोलत आहे.
कोकोला बोलवते.
तांदूळ टाकून.
ही बघा,
चल चल, टाक चिकन टाक.
टाका टाका टाका. पाण्याची बाटली लागेल ना बाई, ते पाण्याचा ड्रम.
थांबा जरा.
हा कौशिक.
असं पलटी मार ना, जाऊ दे ना
पाणी आहे ना त्याच्यामध्ये.
हा जुगाड तर मी पहिल्यांदा बघितला.
पाणी. <laughs> डब्बा कापला.
अरे, हमारे साथ रहोगे तो ऐसे बहुत सारे जुगाड़ देखोगे.
चटका लागला.
मीठ टाकायला पाहिजे अजून थोडस. मीठ नाही टाकलं
नाही, नंतर टाका ना.
आज तिखट तुलाच खायचं आहे, लक्षात ठेव.
नाही म्हणून सांगतो नंतर टाका असं.
मीठ दे, मीठ दे.
तू आणि नवले दोनच जरा कमी आहेत तिखट खाण्यामध्ये.
मी नाही खाणार मीठ बाबा. कलर तर भारी आहे.
हा बस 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 बस.
लागला का खाली?
नाही, चला झाकण लावून ठेवा.
तर झाकण थोडंसं पाणी टाकते वरती.
हा ठेव.
पक्के विस्तव करून टाक.
अगं पक्का विस्तव कर.
पक्की विस्तव करा, मग पेटून टाक. सगळं पेटून.
न करू Fry chicken.
हा, fry chicken.
Fry chicken होऊन जाईल रस्सा चिकनचं.
सगळ्यात जास्त भूक नवलेशलाच लागलाय. टोप सोडतच नाही नवलेश अजिबात. आणि जेवण शिजते असं योग्य नाही वाटत बोलणं, पण ह्याला बघून मला दुसरं कसलं तरी आठवण येते.
मी सोडला ना.
मला आठवलं, मला पण आठवलं.
आता नाही नाही काय बोलायचं नाही, ज्याला आठवत असेल तरी कमेंट करून सांगा. याला असा अशा याला अशा दोन्ही तार
कापायचं, दोरी रशी बांधायची.
दोरी बांधायची याला.
तार तार दोरी बांधायची त्याला.
हा, आणि घेऊन जायचं.
असं लहानपणीची आठवण आहे वा, आहे ना तुझी?
सगळ्यांच्याच आहेत.
तुझी आहे तुझी
हो,
हो आहे आहे.
सुनील? नाही, हा मुंबईत राहायचा, याला माहिती नसेल गावची मजा.
हे शेतावर घेऊन जायचं.
मुंबईला पटरीवर बसतात असं.
हा मग.
हा हे लोक रेल्वे लाईन हेच हेच.
आम्ही जंगलात जायचे बाबा.
हा मग.
ये
आई, आई पण इथे.
दीदीला बोलव.
आवाज आवाज कुणाचा?
हा बोलव दीदीला.
ए ओवी, ए ए ए
आई बा.
दीदी.
तुझी
दीदी दीदी दीदी. प्रथा प्रथा काय प्रथा
तिचा आणि खाण्याचा संबंध नाही आहे.
घे ना.
तिचा आणि खाण्याचा काही संबंध नाही,
भांडून घेतलं माझ्याकडनं आधी, नाही तर टाकून दिलं.
भांडून घेतला.
दूर दूरपर्यंत संबंध नाही.
ते आमच्या मुकेश भाऊंकडे काम करतात ही पोरं. आता पाडायला कोणीच नाही मिळत. चिंचा कमीच आहे, टोपलंभर तरी पडू म्हणजे झालं. मग ती दोन पोरं आता आल्यात, त्यांना सांगितलं जरा चढा, हलवा खुडून काढा, पण काढा. परत परत कोण येणार आहे? हे बघा पोरं चढायला लागल्यात कशी बघा. हे बघ कशी चढतात हे. काय अशी चिंच पडलं ही.
अरे नक्की हे
अरे तुला पिशवीत नाही पकडतायत, अशी पकडायची बघ अशी. ते बघ तिकडे पण आहे, घे. चढला कसा बघ.
आजी हे निवा निया काय?
आ ही पण चिंचच आहे. ही काय नाही खराब झालेली, ही बघ खराब आहे.
निया निया
आ, चिंच एवढी जमा केली ते, एवढीशी चिंच आहे.
मी पण क्यूब केल. थांब.
ए कल्याण, माझ्या डोळ्यात बघ काय गेला, डोळ्यात बघ बरं काय गेलं.
गडबड झाले का?
झलत
हम्म, काहीतरी टोचते मला आतमध्ये.
आतमध्ये गेलं असेल.
हा हा बघ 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 आता आता बघ. पक्का मसाल्याचा वास येतोय.
कलर पक्का आलाय.
कलरफुल आलेला आहे, छान शिजलंय. पण थोडं मीठ मला असं वाटतं की कमी असेल तर ते जरा मीठ टाकून घेते.
किती आहे ना हिरवी चिंच असेल ना ती टाकली तर चालेल.
हा टाकू का?
लिंबू पिळून टाकलं का?
हम्म जरा झणझणीत, जास्त झणझणीत झाले.
हा पोरं नाही खाणार ना? आहा हा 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 बघा. ओ हो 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 हा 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 मस्त तयार झाले चिकन, एक नंबर भारी चिकन तयार झालंय मंडळी.
नीट हा पुढे आता
या जेवायला जेवायला टेस्ट करायला टेस्ट कराय.
टेस्ट करा, टेस्ट.
बंद कर बंद कर बंद कर. हा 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 हम्म बघ टेस्ट कर जरा.
भाजी झालंय.
छान झालं ना?
हम्म छान झालंय.
अगं माझ्या हाताची चव तुला जास्त चांगली लागली. टणटण वाजला, चिकन शिजला, हाडान दुखती दाड सजली, रसा रसा वाढ ग.
त्याचे हाडं आहेतच कुठे?
ए चम्मच देखो, एलो एलो चम्मच
ये बाप रे, क्या रंगत है, वा.
क्या वा.
रंगत के साथ रंगत के साथ तिखट भी
चलो अभी इसको. अरे
बंद कर नाही तर सगळं पाला
है.
बंद करो बंद करो, पाला पडेल पाला.
पडेल, पाला पडेल. आईने काहीतरी स्पेशल आणलंय, स्पेशल एकदम गावाला आलाय तर स्पेशल.
अरे मांदेळी मिळाली असती ना तर लय भारी झालं असतं, पण ते काय करू, मांदेळी नाही ना मिळाली.
होती ना आपल्याकडे मांदळी.
सुनीलचा फेवरेट आहे ना.
तो सुनीलचा पण फेवरेट आहे.
म्हणून बोंबील आणला का?
बोंबील आणले चुलीवरती कसे भाजता नाही येत ना, हे गॅसवर जमत नाही, म्हणून म्हटलं चुलीवर बाजू.
आईने काय आणलंय बघा स्पेशल.
सुके बोंबील.
बोंबील फ्राय.
वाव, चला ये, देऊ का एक तुझे?
मसाला नाही टाकणार?
त्याच्यात कसं मसाला टाकणार?
याच्यात मसाला टाकू का? फिरवा पटापट पटापट पटापट,
तुम्ही खाणार लकडाला पण.
टाका लवकर त्याच्यावर कोळशी टाका.
लवकर लवकर. हा, काढा लगेच, काढा बाहेर. झाले हो,
झालं.
झाले पण मग
झाले ते
ए चला चला चला, आता पेटलं पेटलं आता.
लगेच
मग गरम आहे.
लगेच
हो गया.
अरे गाव का लाईफ है ये.
काढा, काढा बाहेर.
ये रेसिपी फास्ट रेसिपी आहे.
सरका सरका,
हा काढा, असे काढा बाजूला. कल्याणी या बाजूने ये.
दोन मिनिटाच्या
काढा.
तिकडे दूर येतोय.
लय त्या सरत ना असंच अख्खं पेटलं ते.
काय दिसत नाही, एवढा धूर झालाय.
आईला ग, बारा काळ कुठे बोंबील भुजायला लावले, देव
एवढा धूर मध्ये काय दिसतोय का?
थांबा बाजूला.
पेटले.
भाजलाय
हा.
काय भाजलाय बोंबील?
बोंबील, डोक्यातच पडणार.
मला वाटलं काय भाजलाय.
पहिला ओवी किती आवडीने खायची
सुका बोंबील
काय
आता
भाजलेला आहे हा बघा.
सुका बोंबील आता नाही खात.
बोंबील. हा मग इथे घरी आली ना आजी बोंबील भाज
हम्म
दाखव कसा आवाज
ना.
काय
येतो बघू.
आवरत मला नाही आवरत.
चव आहे, टेस्ट कर.
हा आवाज. हा
कुरकुरे खाते असं वाटतं.
पहिला ओवी घरी आली ना पडग्याला रोहन, का आपली घरी काय चूल असायचीच ना, का आजी बोंबील भाज ना, मग चुलीत भाजून दिला का एवढी छान खायची, दोन दोन असे बोंबील खायची मोठे मोठे.
हा
आता काय झाले तिला काय माहिती, खायला बघत नाही.
आता चवीची कोंबडी झाली आहे.
तर काय डाला बांधला काय गाणं आहे ना,
हे गावची आयडिया बघा, साडीचा झोपाळा. हे बघ, हे बघ, हे बघ किती खुश झालं. याला कळलंय, हिला कळलं का माझ्यासाठीच करायला लावलंय.
तिला झोप आलाय ना. ए काहीतरी गाणं आहे ना ग, झोका झाडाला
पुरेल का ग पण?
हा
बांधला.
घे ना, आहे आहे.
ए फिट्टा एकदम.
इकडे इकडे
टंग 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 टंग. कुठलं काय गाणं बाबू?
टेंगर टेंगर टेंगर. नाही नाही जायचं.
हे नाही, तिचं वजन नाही घेणार.
ये.
ओय तुझं वजन नाही का?
अरे ये नाही.
बाबू.
राहू देत ना, काय फरक. उलट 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 घेतली करतय.
वा मधोमध घे, मधोमध
तर मी या बाजूने डोकं घेऊया.
एक तर असं वरती घ्या सरकवा, म्हणजे मध्ये
वरती इकडे घे, इकडे.
हॅलो
हवा, वरती हवा तरी लागेल.
हॅलो.
ते
हा झोपा.
केवढं खुश झाली, खुश झाली आहे ती, केवढी खुश झाली आहे ती.
तेवढंच आतमध्ये जाते ते. टंग टंग.
काय काय टंगर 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 गाई मस्ती काय झालं.
झोप झोप आता चल.
निज निज माझ्या बाळा.
झोपत आले का? झोपलं डोळे बंद केलं पोरा.
नाही झोप आली का पोराला? झोप आली. हो ग माझी सोनू. हो गाई ये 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 गाई गाई ये ये.
सुनील टेस्ट कर.
दाखव मला पण. जरा दे.
आवाज
आवाज देखो.
ती कधी आणून देतील मग परत?
हम्म ओरिजिनल
कुरकुरीत.
नवलेस इकडे एक बाईट टाका. घाव.
वास मेरे को सहन नहीं होता है.
अरे वास नाही, सुगंध.
नॅचरल.
थोडासा घे, वास नको ना घेऊ, थोडासा घे. हा खा.
वक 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 वक.
मी पण जरा एक खातो.
आवाज आहे का? हम्म. प्रतीकला रस्ता दे.
अरे रस्ता जायचा मला.
प्रतीक, लग्नात बसल्याची फिलिंग येते का?
ए प्रतीक, हे घे बोंबील घे.
तिकडे आहे. नको, खूप तिखट आहे.
आता मी टेस्ट करते.
आई आईने सांगितलं अख्खा मसाला टाक.
हा, त्याच्यामुळे टाकला हा मी. आणि तो कोल्हापुरी मसाला पण होता त्याच्यात.
मिक्स मसाला.
तर आमची पंगत बसलेली आहे बघा. प्रणिती, कसं आहे का?
भारी आहे.
भारी आहे ना?
ए नवलीचं नाही घे.
ओवी, तुला आवडलं का?
बस नाही ओच्या बाजूली.
मग एकदम स्मोकी फिलिंग आहे.
काय फ्लेवर?
स्मोकी.
स्मोकी फ्लेवर, पण तिखट झणझणीत.
हो खूप आहे. हो
का कलर आलाय बघा, रंगत बघा, रंगत.
फुल कलर एकदम भारी आलाय.
कलरफुल.
ए कलेची तुला आवडते ना?
हा
धर.
आणि इथे बघा, ही ही काय असं नाहीये समजू नका तुम्ही का ती हलवण्यासाठी खास उभी आहे.
आई
ती तिखट बघून घाबरलाय, दुसरं काय नाही, स्वतःच बोलली.
जरा तिखट जरा जास्तच पडलंय, जरा भीती वाटायला लागली.
आणि बाळ बघा मस्त झोपलाय शांतपणे. गावची मजा.
तिला तरी कधी शेतावर झोपायला मिळालं असतं झोळीत, पण तेव्हा अशी चटईवर लहान होती ना.
मागच्या वेळी पण झोपली होती ना? हा, लहान होती. त्याला मस्त मस्त मोहर आलाय. आपण थोड्या वेळात प्रणितीच्या शेतात जाणार आहोतच. हे तुला प्रतीक, तुला मिळालं कोल्ड्रिंक?
आई या या इकडे आई,
सुनील, हे पिऊन बघ तू, घोट मार आणि मला सांग किती स्ट्रॉंग आहे.
डोळे केलेत का बंद तू?
आपल्या देशातला ब्रँड आहे कॅम्पा कोला.
नाही ना, मी आधी थांबा घ्या. तिला काढते बाहेर, नंतर जेवल्यानंतर झोपवते.
घे घे, जेवायला सुरुवात करा. चला चला.
ठीक आहे तू.
हे घ्या आई.
मग नाही नाही, मी थांबलो आईसाठी, तू जेव.
नाही ना, बाबूल बाहेर काढते. आई बस नाही झोपत.
नाही झोपली? जागी आहे, जागी आहे.
हो जागी येते. हो हो.
निघा खोटी झोपायला आलाय सांगते बघ, निघायची तयारी कशी ती
हे तू फसवतेस सगळ्यांना ना.
बघ ना.
ये अरे माझ्या बबडा ते.
म्हणून मी टाकतो
सुनील, काय म्हणतोस? शांत एकदम?
तिखट आहे जाम.
जाम तिखट. तुला चालतंय ना तिखट?
हो, मला चालतंय.
हा मग बरं आहे.
पण झालं मस्त, झालं मस्त एकदम.
हा स्मोकी फ्लेवर. नवलेश कैसन बा?
तिखट जाम बा,
जाम.
हालत खराब बा.
अरे हे हे बघूनच भार.
कलर बघा ना काय भारी आलाय तो.
ए मीठ संपवलं का काय सगळं?
नाही नाही आई, हे घ्या, हे ताटात घ्या, हे घ्या.
चिंच तर पडली नाही जास्त. आता आईकडे बघूया आपण. आईने मसाला तर सांगायला सांगितलं. ए हळू हळू हळू, ए, ए. काय का
आने से पहिले
खाने से पहले गिर रही है. काय ग, एवढं जास्त झालं जेवण तुला खायच्या आधी?
आई काय म्हणते? पाणी देऊ तुला? पाणी देऊ?
बाटली लागेलच बाबू.
पाण्याची बाटली आणली, घाबरू नकोस. घे जेव्हा आरामात जेव, सगळं संपवायचं आहे. ताटात काय शिल्लक राहिलं नाही पाहिजे, बरोबर?
कोल्हापुरी मसाला.
हा, नाही कोल्हापुरी गरम मसाला, सगळे मसाले.
घरचा मसाला.
वाजलं
चिकन
बोंबील भाजला, तिखट ताई, पाणी पाणी दे ग.
तिखट लागलं ताई पाणी
देऊ का पाणी, देऊ का नुसतं? मसाल्याचा ठसका येतो याच्यामध्ये.
हो, कोणाकोणाला तिखट नाही लागत आहे हात वरती करा.
मला नाही
ए नुसतं बोलतोय हा, तिखट लागतोय.
तू नाही तिखट नाही लागत आहे? आईला रस्सा दे, आईला रस्सा दे लवकर. दे
नाही रसा नको, पण नाही लागत.
तिखट नाही लागत काय?
दे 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 रस्सा दे. सुक सुक खाते आणि सांगते तिखट नाही लागत आहे.
ओवी सर सर करा, तिखट नाही लागत बोलतोय.
नाही, तिला तिखट आवडतेच.
मला आवडते.
मी पण तिखट खाते ती.
आणि मंडळी, आमचं शेतावरचं जेवण कसं वाटलं कमेंट करून सांगा. आमची चालू आहे मजा मस्ती धमाल शेतामध्ये पार्टी.
पार्टी पार्टी
पार्टी
पार्टी.
शेतावरची
नवलेशची पार्टी तुम्ही बघितली, नवलेश आल्याची पार्टी बघितली, रंजिताची पार्टी बघितली. आता ॲनिव्हर्सरीची पार्टी पण तुम्हाला बघायला मिळणार आहे लवकरच.
हा
जोरदार.
जोरदार पार्टी.
बसलाय बघा बारका बाबू जसा. झोळी कोणाला बांधलाय <laughs> बसलाय कोण? प्रथासाठी झोळी बांधली, झोपायचं नाव घेत नाही. प्रणिती बसलाय. <laughs> मजा आली तिला.
ये प्रथा. हा एक दादाला दे आता, एक दादाला दे. थांब, देते देते, साईडला थांब. हा व्हेरी गुड, करते. Good job.
एक झोका बघ बघ बघ, आता प्रणिती बसून थकली, आता ओवी बसली.
ए बाबूला माझे झोपवते. बाबू झोप झोप.
हा
बाबा, माझे बाबू पण नाही नाही, मला बाबू.
झोळी कोणाला बांधली बसल्यात कोण?
सुनील सुनील चल तिकडे.
दीदी हे बघ, इथला जीव खालीवर झालाय.
अजून चला तिकडे.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
बाबू, मला बाबू पाहिजे. तोच मला एनर्जी देऊ शकतो. बाबू दे मला प्लीज. का
नाही दीदी
चल.
धोका करते मग.
ओ
हे इकडे रे इकडे. काय पाहिजे तुला?
रोहन, ओय थोडी खाली सरक, ओय थोडी खाली सरक. काय ये ये.
पण मी उतरणार कशी? मग मला जरा पाणी आण. आम्ही महाराणी.
काय आहे तुम्ही? महाराणी. महाराणी आहे आम्ही, महाराणी.
चला, ए गाडीची चावी तुमच्याकडेच आहे. चला चला चला
चला चला चला चला.
चला चला चला, सगळं सामान ठेवायला नेतो आता गाडीमध्ये ठेवून देतो सगळं सामान नेऊन.
हो
चला.
चल कल्याणी, चला.
चल कल्याणी झोळी सोड. ते अजून आणायचं आहे टोप आणि काय कुकबे हे राहिलंय गॅस.
आई, मग आता पुढचा प्रोग्राम काय?
पुढचं आता काय, मला ते आठ दहा दिवसात यावं परत. चिंच थोडीशी राहिलाय बाकी आहे. हा चालेल ना?
आता घरी जायचा?
आता घरी अपर्णाच्या शेतात जाऊ, प्रचितीच्या प्रणितीच्या शेतात जायचंय.
का तिकडे शेतात जायचंय.
ओके.
ही बॅग सगळीकडे असते, दुबईला पण असते, सिंगापूरला पण असते, थायलंडला पण असते आणि शेतात पण असते. बघा, मल्टी मल्टी यूज करते मी या बॅगेचा.
शेतात भात लावलं पाहिजे यावर्षी.
हो यावर्षी. हा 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 हवे हवे.
आई शेतात लावूया का भात यावर्षी?
लावूया ना, माझी तर जाम इच्छा होते.
मी कल्याणी लावायचा भात.
लावूया लावूया. हे बघ कसं ते कधी कंटाळले का जरा तरी. हा आज सकाळपासून आल्यात तरी काय फरक पडलाय तिला? झोपली झोपली नाही, झोळी बांधलेली तरी बोल.
आई चला, आई
चला चला चला,
कुठून जायचं?
मागून जायला लागेल. काकी झोपल्या नाही? झोपल्या नाही एवढं लवकर?
उठले
छोटा काय छोटी वेलची केलेत वाटते.
हा छोटी वेलची केळी आहेत ती, वेलची केळी आहेत, वेलची केळी.
वेलची केळी.
चल पुढे चल.
हा हा बरं वाटलं जरा दाबलं.
प्रथाला नेली आंघोळ करून, कपडे पण होते, आली ते करून टाक, पण पुसायला काय नाही ते.
हा बांधतोय मस्त आपल्या पोरांना आंघोळ करायला. हा हा मस्त थंडगार पाणी आहे.
ए अपर्णा,
थंडगार आहे पाणी, जाम भारी मजा येते.
टाकू काय तुम्हाला?
ओवीला आणि मी आम्ही नाशिक ह्याला गेलो ना रत्नागिरीला, तेव्हा त्या रेस्टॉरंट निसर्ग काय निसर्गरम्य काहीतरी हो होतं, ह्याचं नाव होतं, म्हणजे शेतामध्येच होतं त्यांचं. हा ते हॉटेलसारखं होमस्टे होता, होमस्टे. त्यांची मुलगी आणि ओवी त्या हौदामध्ये एवढ्या खेळल्या एवढ्या खेळल्या, एवढूसाच हौद होता तो, त्याच्यातून बाबा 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 केवढ्या खेळल्या होत्या, जाम फुल धमाल केली.
हा बघितलं. हा छोटसच होतं. बोरिंगचं पाणी सोडलं होतं त्याच्यामध्ये.
हो बोरिंगचं पाणी सोडलेलं आणि भरपूर खेळलेल्या.
आपल्या शेतावर पण बांधतोय.
हम्म भारी आहे.
टाकू आता तुम्हाला याच्यात?
तुला पण टाकू शकते मी, काय का तुला मला टाकायला जेवढा वेळ लागेल ना त्याचा अगदी कमी वेळ लागेल तुला टाकायला.
मी पळून जाईन. मी पळून जाईन.
हा
अपर्णा रंजिता बघ जांबू आपलीच आहेत,
हा अरे वा,
ताजा ताजा जांभूळ.
ए जांभूळ पिकलं झाडाखाली. जाम आहे जाम, जांभूळ नाहीये जाम आहे ते जाम.
ते ते कच्ची आहे ती.
कच्ची आहे ती, तिकडे.
हे बघा इथे.
ए बाय बाय.
ए बाई बाई.
हे चांगलं.
हा हम्म मस्त गोड आहेत आणि केवढी आहेत ती बघा ना,
इकडे पण आंबे आले आहेत.
कैऱ्या आहेत त्या सगळ्या. मंडळी जसं की तुम्हाला माहिती आहे की आपला ट्रिप चालू झालेला आहे, तर थायलंड, सिंगापूर, मलेशिया तीन मेला आहे. सो तुम्ही सिंगल आहात, तुम्हाला फॅमिलीसोबत यायचं आहे, मैत्रिणीसोबत यायचं आहे, तरी तुम्ही बिंदास येऊ शकतात, कारण फ्लाय विथ ranjita म्हणजे खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय. आणि मनापासून खूप खूप धन्यवाद, तुमच्या भरघोस प्रतिसादामुळे आपली पहिली युरोपची बावीस मेची ट्रिप ही फुल झालेली आहे. आणि आपण दुसरी ट्रिप लॉन्च केली आहे युरोपची, जी असणार आहे सात सप्टेंबरला.
तर thank you so much तुमचा प्रेम आणि आशीर्वाद. सो नेक्स्ट युरोप ट्रिपसाठी देखील तुम्ही तुमची बुकिंग सुरू करू शकतात. आणि बऱ्याच आता अपकमिंग ट्रिप आहेत. तर क्रमांक आहे nine one seven zero seven zero three nine seven zero. या क्रमांकावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात, कॉल करू शकतात आणि तुम्ही तुमची ट्रिप बुक करू शकतात. अधिक माहितीसाठी फ्लाय विथ रंजिता हे आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे, त्याच्या थ्रू देखील तुम्ही इन्क्वायरी करू शकता. त्याच्यापेक्षा अधिक माहितीसाठी W W W dot fly with Ranjita dot com ही आपली वेबसाईट आहे, तर तिथून देखील तुम्ही इन्क्वायरी करू शकतात. तर आई आता निघायचा?
हो, आज आम्ही प्रणीतच्या शेतातच बाय बाय टाटा करतोय.
हां, हे बघा कोथिंबीर, मस्त शेतातली कोथिंबीर, आणि जशी तोडून हातात दिली ना इतका छान सुगंध आलेला आहे, काय म्हणू तुम्हाला.
कोथिंबीर बघा, प्रणितीच्या मम्माने दिलंय. हो.
जाम अजून प्रॉपर पिकले नाही त्याच्यामुळे नाही नेत आहे. मला बोलल्या घेऊन जा, पण मला पिकले नाही, जरा पिकू द्या.
दहा दिवसात होऊन जातील, आपण येणार जायचं ना.
आणि ती बघा तिथून आपण चिंच पाडली, ती आपली चिंच. ठीक आहे, समोरच बाजूलाच प्रणितीचं शेत. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला आज आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय मंडळी, बाय.
बाय. टणटण वाजलं
चिकन शिजलं.
वा.
हा.